अक्कलकोट तालुक्यात पूरपरिस्थिती अथवा महापूर यावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वतंत्ररित्या आपदा मित्रांसाठी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सध्या अक्कलकोट तालुक्यासह महाराष्ट्रात पावसानं हाहाकार माजवलेला असून अक्कलकोट तालुक्यात अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटणं, शेती पिकांचं नुकसान यासारखी अवस्था पाहायला मिळत आहे. सध्या तालुक्यात अतिवृष्टीमुळं उद्भवलेली परिस्थिती आणि भविष्यातील उद्भवणारी परिस्थिती लक्षात घेता पूरग्रस्त भागात आपदा मित्र हे बाहेरून मागवून घेण्यात येत होते. या अनुषंगानं अक्कलकोट तालुक्यातील आपदा मित्रांना तालुक्यात उद्भवलेल्या पूरग्रस्त लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी विविध बाबींचं प्रशिक्षण गळोरगी तलावात देण्यात आलं. या प्रशिक्षणाला तहसीलदार विनायक मगर, महसूल नायब तहसीलदार संजय भंडारे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्रांना प्रशिक्षण देण्यात आलं. दरम्यान पुरात अडकलेल्या लोकांना कसं काढायचं, पोहताना दम लागल्यास कसा दम काढणं, बोट फिटिंग कशी करायची, बोट कशी चालवायची अशा विविध बाबी शिकवण्यात आल्या. दरम्यान गळोरगी ग्रामस्थांच्या वतीनं अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले, महसूल नायब तहसीलदार संजय भंडारे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व मंडलाधिकारी, सर्व तलाठी, सर्व महसूल सेवक, सर्व पोलीस पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अक्कलकोट तालुक्यातील आपदा मित्र महसूल सेवक प्रवीण कुमार बाबर, जाकीर कागदे, प्रवीण गुंजले, हणमंत सानप, अनिल जमादार, अवधूत पुजारी, शिवशरण कोळी, शिवानंद कोळी, सचिन वंजेंडे, हणमंत जाधव, पोलीस पाटील श्रीशैल पाटील, दयानंद पुजारी, जर्दन बाशा कुमठे, शिवाजी कोरे, विजय चव्हाण आदी उपस्थित होते.